नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत बोलक्या भिंतीची आयडियाची गजब कल्पना. शारदा विद्या निकेतनमध्ये आजी आजोबा मेळावा साजरा. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील शारदा विद्या निकेतनमधील सावित्रीबाई फुले बालवाडी व पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थी विद्यार्थिनींचे आजी आजोबांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष दीपक होनराव हे होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटन ॲडव्होकेट झुंबरराव गायकवाड यांनी केले. तर प्रमुख पाहुणे म्हणून दक्ष नागरिक फाउंडेशनचे अध्यक्ष दत्ताजी जगताप हे होते. शाळा व्यवस्थापनचे अध्यक्ष त्रिमूर्ती भेळ सेंटरचे व्यवस्थापक चंद्रकांत चौधरी हे होते. ॲडव्होकेट गायकवाड यांनी बोलताना सांगितले की या शाळेत मला स्वच्छता पाहावयास मिळाली. कैलासवासी मुरलीधर होनराव यांनी शाळेचे लावलेले रोपट्याचे वटवृक्ष झाला आहे. संस्थेचे माजी संस्थापक अध्यक्ष कैलासवासी मुरलीधर अण्णा होनराव यांची मनोमन इच्छा होती की शाळेतील सर्व भिंती बोलक्या असायला हव्यात. त्यांच्या इच्छेपूर्ती करण्याच्या हेतूनं शाळेनं लोकसहभागातून सर्व भिंती सुंदर चित्र, विविध इंग्रजी शब्दांचा वाचनगडाची कल्पना साकारली आहे. विद्यार्थ्यांना खेळतानाही नवनवीन गोष्टी समजाव्यात या सुंदर कल्पनेतून बोलक्या भिंतीची योजना केली असल्याचं शाळा व्यवस्थापनानं सांगितलं. पालकांनीही व आजोबांनीही या आजी आजोबा मेळाव्याचे आयोजन केल्याचं कौतुक केलं आहे. विद्यार्थ्यांनी आजी आजोबा व नातवांचे नाते काय असते हे भाषणातून तसेच कवितेतून यावेळी प्रगट केले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध गाण्यांवर नाचत आपली कला सादर केली. यावेळी लहान मुलाने माझ्या पप्पाने गणपती आणला हे गीत सादर केले.
टुकमुक बघतोय चांगला, टुकमुक बघतोय चांगला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
यावेळी सर्व उपस्थितांसाठी स्वादिष्ट व गोड नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर चाकणे सर यांनी तर आभार मुख्याध्यापिका संगीता वनपुरे यांनी केले. कार्यक्रमास प्राचार्य BT Makhare sir, Ashok Honrao यांच्यासह मोठ्या संख्येने पालकवर्ग व आजी आजोबा उपस्थित होते. वृद्धाश्रम संकल्पना भारतीय नसून परकीय आहे. भारतीय वृद्धाश्रम जर बंद व्हायचे असतील तर मुलांवर योग्य कौटुंबिक संस्कार करण्याची गरज असल्याचं यावेळी नागरिकांनी आपले मत व्यक्त केलं. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time 24 live, Shrigonda.